नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई, दिनांक 3 जानेवारी 2025. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या दोनही योजना लागू करण्याबाबत हा जो शासनाचा परिपत्रक आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या एकात्मिक बालविकास सेवा योजना आपल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या दोनही योजना लागू करण्याबाबत शासन परिपत्रक काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुमच्या समोर या ठिकाणी शासन परिपत्रक आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई, दिनांक आहे 3 जानेवारी 2025. प्रति जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी. विषय आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना म्हणजे PMJJBY व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना म्हणजे PMSBY या दोनही योजना लागू करण्याबाबत हा शासन परिपत्रक आहे. बघा काय आहे या परिपत्रकामध्ये. उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भ क्रमांक 1 अन्वये मध्ये नमूद केल्याप्रमाणे केंद्र शासनाने देशभरातील एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या दोन योजना लागू करण्याबाबत आदेश या ठिकाणी निर्गमित करण्यात आले आहेत. संदर्भीय पत्र क्रमांक 2च्या या शासन निर्णयान्वये केंद्र शासनाकडून उपरोक्त योजनांसाठी निधी उपलब्ध करून देण्यात आला आहे. तसेच संदर्भ पत्र क्रमांक 3 नुसार उपरोक्त नमूद योजनांच्या मार्गदर्शक सूचना निर्गमित देखील या ठिकाणी करण्यात आल्या आहेत. संदर्भ क्रमांक 4च्या या शासन निर्णयान्वये राज्य शासनाने एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या दोन योजना लागू करण्याबाबत आदेश या ठिकाणी निर्गमित करण्यात आले आहेत. तरी उपरोक्त संदर्भ क्रमांक 1 ते 4 अन्वये राज्यातील सर्व अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना लागू करण्यात आली आहे.
या प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना ही विमा योजना असून 18 ते 50 वर्ष वयोगटातील विमाधारकांचा कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास संरक्षण या ठिकाणी प्रदान करते. बघा, नेमकी या योजनेची व्याप्ती कशी असणार आहे. प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना ही विमा योजना असून 18 ते 50 वर्ष वयोगटातील अंगणवाडी कर्मचारी या योजनेत सहभागी करून घेण्यात आलेले आहे. अंगणवाडी सेविका मदतनीस यांचे मानधनाचे खाते ज्या बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्या खात्यांमध्ये या वर्षीचा प्रीमियम म्हणजे डिसेंबर 24 ते मे 2025 दरम्यानचा रुपये 228 जमा करण्यात आलेला आहे. संबंधित अंगणवाडी कर्मचारी यांनी मानधनाचे खाते असलेले बघा एकूणच डिसेंबर 24 ते मे 2025 दरम्यानचा एकूणच 228 रुपये जमा करण्यात आलेला आहे. कोणाकोणाला या ठिकाणी हे जे मानधन आहे ते मानधन जमा झालेलं आहे नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा, कारण सोलापूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच अंगणवाडी सेविका मदतनीसांना हे जे एकूणच या ठिकाणी 228 रुपये जमा झालेले आहेत. संबंधित अंगणवाडी कर्मचारी यांनी मानधनाचे खाते असलेले बँक किंवा पोस्ट ऑफिस या कार्यालयाला PMJJBY या योजनेत सहभागी होत असल्याबाबतचे स्वसंमती पत्रक भरून देऊन ऑटो डेबिट पर्याय उपलब्ध करून देऊन या योजनेत या ठिकाणी सहभागी व्हावे. बघा, या योजनेत स्वयंसंमती अर्ज बँकेत भरून दिल्याशिवाय संबंधित योजनेत सहभागी करून घेतले जाणार नाही. PMJJBY या योजनेत सहभागी होण्याची जबाबदारी ही कर्मचाऱ्यांची राहील. पात्र विमाधारकांची यादी ज्यांच्या मानधनाच्या खात्यावर हप्ता जमा करण्यात आलेला आहे ती सोबत या ठिकाणी जोडलेली आहे. बघा, या योजनेचे लाभ कशा पद्धतीने आपल्याला मिळणार आहेत. या योजनेत 18 ते 50 वयोगटातील ज्या अंगणवाडी कर्मचारी आहेत त्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास त्यांना 2 लाख रुपये लाभ प्रदान करण्यात येणार आहे. दिनांक 31/12/2024 रोजी 18 वर्ष पूर्ण झालेले व 49 वर्ष 5 महिने 29 दिवसाच्या मधील सर्व अंगणवाडी सेविकांच्या खात्यांमध्ये रुपये 228 जमा करण्यात आले आहेत. संबंधित कर्मचाऱ्यांनी बँकेत जाऊन संमतीपत्र भरून द्यावे, यादीसोबत जोडण्यात आलेली आहे. बघा, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना PMSBY ही विमा योजना असून 18 ते 59 वर्ष वयोगटातील ज्या अंगणवाडी कर्मचारी आहेत त्या कर्मचाऱ्यांचा कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास संरक्षण या ठिकाणी प्रदान करते. बघा, या योजनेची देखील व्याप्ती कशा पद्धतीने असणार आहे. प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या योजनेत 18 ते 59 वर्ष वयोगटातील अंगणवाडी कर्मचारी या योजनेत सहभागी करून घेण्यात आलेले आहे. अंगणवाडी सेविका मदतनीसचे मानधनाचे खाते ज्या बँकेत किंवा पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्या खात्यांमध्ये या वर्षीचा प्रीमियम म्हणजे डिसेंबर ते मे 2025 दरम्यानचा रुपये 20 या ठिकाणी जमा करण्यात आलेला आहे. संबंधित अंगणवाडी कर्मचारी यांनी मानधनाचे खाते असलेले बँक किंवा पोस्ट ऑफिस या कार्यालयाला PMSBY या योजनेत सहभागी होत असल्याबाबतचे स्वतः संमती पत्रक भरून देऊन ऑटो डेबिट पर्याय उपलब्ध करून देऊन या योजनेत या ठिकाणी सहभागी व्हावे. बघा, या योजनेचा लाभ कशा पद्धतीने असणार आहे, या योजनेचं स्वरूप आणि विम्याचा लाभ कशा पद्धतीने असणार आहे बऱ्याच जणांना माहीत नाही. मृत्यूसाठी रुपये 2 लाख, दोनही डोळ्यांची दृष्टी जाणे किंवा दोनही हातपाय गमावणे म्हणजे अंशतः अपंगत्व ज्यांना निर्माण होते त्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना 2 लाख रुपये, तसेच एका डोळ्याची दृष्टी कमी होणे किंवा एक हातपाय गमावणे तशा अंगणवाडी कर्मचाऱ्यांना रुपये 1 लाख विम्याचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. बघा, आयुक्त कार्यालयाकडून PMJJBY व PMSBY या दोनही विमा योजनेचा दरवर्षाचा हप्ता मात्र कर्मचाऱ्यांच्या खात्यात दरवर्षी जमा केला जाणार आहे. या योजनेत सहभागी होण्यासाठी कर्मचाऱ्यांनी संबंधित बँक किंवा पोस्ट ऑफिस कार्यालयात जाऊन स्वसंमती पत्र भरून द्यायचे आहे. महत्त्वाचे, योजनेच्या अटी शर्तीनुसार शासनामार्फत केवळ दरवर्षीच्या विम्याच्या हप्त्याची रक्कम पात्र ठरणाऱ्या या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. तदनंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी वर नमूद केल्याप्रमाणे बँकेशी संपर्क साधून विमा संरक्षण घ्यावयाचे आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत विम्याच्या लाभाची रक्कम ही संबंधित बँक किंवा विमा एजन्सीमार्फत संबंधितांना अदा केली जाईल. बघा, अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे मानधनाचे खाते अशा बँक किंवा पतपेढीमध्ये आहे ज्यांनी PMJJBY किंवा PMSBY या योजनेकरिता विमा एजन्सीशी संलग्न केलेले नसेल तर कर्मचाऱ्यांनी मानधनाचे खाते बदलून ज्या बँकेने PMJJBY व PMSBY या योजनेकरिता विमा एजन्सीशी संलग्न केलेले आहे त्या बँकेत मानधनाचे खाते उघडण्यात येऊन खाते आधार सीडिंग करून घ्यावे व विमा संरक्षण प्राप्त करून घ्यावे. बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी यांची जबाबदारी आपल्या अधीनस्थ असलेल्या सर्व पात्र अंगणवाडी कर्मचारी या योजनेत सहभागी होतील याची या ठिकाणी दक्षता घ्यावी. सर्व पात्र कर्मचारी या योजनेत सहभागी झालेले आहेत याची खात्री करून त्याबाबतचे प्रमाणपत्र आयुक्त कार्यालयात सादर करावे, अन्यथा माहे जानेवारी 2025चे मानधन अदा या ठिकाणी केले जाणार नाही. संबंधित दोनही योजनेचे अर्ज बँक किंवा पोस्ट ऑफिसमध्ये उपलब्ध आहेत. बघा, कैलास पगारे, आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई. एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना या दोनही योजना लागू करण्याबाबतचा हा शासनाचा एकूणच पत्र काय आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.